अर्नाळ्यातील अनधिकृत रिसॉर्ट उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आदेशानंतर पालिकेकडून ही कारवाई करण्यात आली आहे. अर्नाळ्यातील अनधिकृत रिसॉर्ट उद्ध्वस्त. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आदेशानंतर हे रिसॉर्ट उद्ध्वस्त करण्यात आलं असून रघुनाथ मोरे यांच्या मुलाच्या मृत्यूनंतर ही कारवाई करण्यात आली आहे. मिलिंद मोरेच्या मृत्यूनंतर ही कारवाई करण्यात आली आहे. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नक्की काय म्हणालेत पाहूयात.
आपलं विरंगुळा म्हणून, आपल्या फॅमिलीसोबत मनोरंजन म्हणून किंवा एक थोडं एक पिकनिक म्हणून, परंतु त्या ठिकाणी त्या रिसॉर्टच्या लोकांनी त्या जे लोक आहेत टुरिस्ट त्यांना मारहाण केली, त्याच्यामध्ये एकाचा मृत्यू झाला, तो आमच्या ठाण्यातला मिलिंद मोरे नावाचा इसम आहे. आणि अशा प्रकारचं कृत्य कुठे खपवून घेतलं जाणार नाही, त्याला म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मी रिसॉर्टवर देखील कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत, ज्यांनी जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
विरा-, काल विरारमध्ये घडलेल्या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरारमध्ये असलेल्या अर्नाळा, अर्नाळातील सेव्हन सी रिसॉर्ट जो आहे तो तात्काळ तोडण्याचे आदेश दिले होते. आज सकाळपासून प-, अ, स्थानिक प्रशासन या रिसॉर्टवरती दाखल झालं आणि पोलिसांचा फौजफाटा सुद्धा या रिसॉर्टवरती दाखल झाला आणि त्यानंतर जी कारवाई सुरू केलेली आहे आपल्या आपण मा-, माझ्या पाठीमागे पाहू शकत असाल का, अ, पूर्णतः हा रिसॉर्ट जो आहे पूर्णतः, अ, याच्यावरती कार-, कारवाई करण्यात केली गेलेली आहे. बिल्डिंग असो किंवा याचे स्लाइड्स असो, अ, रिसॉर्टमधील स-, स्लाइड असो, हे पूर्णतः, अ, उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. एकूणच घडलेल्या प्रकारामुळे काल जो, जो काही प्रकार घडलेला आहे, अ, त्या प्रकाराच्या अनुषंगाने, अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, अ, अ, म-, म्हटलं होतं का रिसॉर्टच्या आधीचे फोटो, कारवाई केल्यानंतरचे फोटो आणि त्या कारवाई पूर्ण झाल्यानंतरचे फोटो मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते, पण मात्र या त्यानंतर ही पूर्णतः कारवाई आता संपत आलेली नाही. एकूण पाहू शकत असाल का पूर्णतः हा रिसॉर्ट उद्ध्वस्त केलेला आपल्याला इथं पाहायला मिळाला. एकूणच ज्या, ज्या प्रकारे या रिसॉर्टवरती कारवाई केली गेलेली आहे, कुठे ना कुठे प्रश्नचिन्ह या, अ, कारवाईवरती उत्प-, नि-, निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जयराज राजवडे, Jai Maharashtra News, वसई.